मी काही चुकीचं केलं असतं तर अजितदादांसोबत भाजपमध्ये गेलो असतो, ईडी कारवाईवर रोहित पवारांची प्रतिक्रिया. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांच्या मालकीच्या बारामती ॲग्रोवरील ईडीच्या कारवाईनंतर आता राज्याचं राजकारण तापत असल्याचं चित्र आहे. मी काही चुकीचं केलं असतं तर देशात परत आलो नसतो, अजितदादांसोबत भाजपमध्ये गेलो असतो, अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिलेली आहे. शुक्रवारी ईडीने बारामती ॲग्रोवर धाड टाकली होती. त्यानंतर रोहित पवारांनी आज पत्रकार परिषद घेत भाजपवर हल्लाबोल केला. गेल्या 7 दिवसामागे दिल्लीला कोण कोण गेलं याची माहिती घ्या, त्यामध्ये भाजपचे आणि अजित पवारांचे कोण सोबती गेले होते याची माहिती घ्या, त्यानंतर सर्व घटनाक्रम लक्षात येईल असं रोहित पवार म्हणालेले. आपण काही चुकीचं केलं असतं तर देशात परत आलो नसतो, अजितदादांसोबत भाजपमध्ये गेलो असतो, असंही रोहित पवार म्हणालेले आहेत. दरम्यान रोहित पवारांच्या या टीकेला राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी प्रत्युत्तर दिलंय. रोहित पवारच्या प्रश्नाला उत्तर द्यावं इतका तो मोठा झालेला नाही, तो बच्चा आहे, यावर माझे प्रवक्ते बोलतील, असंही ते म्हणाले. ईडीने कारवाई केली त्यावेळी आपण परदेशात होतो. मी काही चुकीचं केलं असतं तर मी आज सकाळी लगेच आलो नसतो. अधिकाऱ्यांचं काही चुकत नाही, ज्या गोष्टी मला माहीत नाहीत त्या मीडियाकडून कळतंय. हा विषय ईडी आणि आमच्यातील विषय होता, पण काहींना राजकारण करायचं आहे.
खरं तर devendrafadnavis साहेबांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. म्हणजे शहीद होण्याचं कारणच काय आहे? मी त्याच्यावर कुठलंही वक्तव्य केलं नव्हतं, मी कधीही काय बोललो नव्हतो, तर शहीद हा विषय येत नाही. आणि मी भारताच्या बाहेर होतो. जर खरंच काय मी चुकीचं केलं असतं तर काल संध्याकाळी म्हणजे सकाळी कारवाई झाली आणि मी संध्याकाळी आलो नसतो, अजून 10-15 दिवस बाहेर राहिलो असतो. तर याच्या आधी ज्याच्या ज्याच्यावर कारवाई झाल्या त्या कारवाई झाल्यानंतर ते लोक दिल्लीला तरी कोणाला तरी भेटायला गेले, नाही तर वेगळं काय झालं, नाही तर सत्ता बदल झालेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. तर मी तर घाबरलो नाही, मी तिथं आलेलो आहे आणि मी ह्याचं सिंपती सुद्धा घेत नाही. लोकांना माहिती आहे ही कारवाई का केली, कशी केली, आणि याच्यामध्ये अधिकाऱ्यांचं कुठेही काही चुकत नाही. अधिकाऱ्यांना काही गोष्टी सांगितल्या जातात, त्या पद्धतीने ते येतात, ते बघतात कागद आणि सगळे, आणि आश्चर्याची गोष्ट अशी केली जाते.
खरं तर तुमच्यावर कारवाई झाली असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
भाजपा पवारसाहेब, भाजपच्या आमदारांनी काल मारहाण केली. राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि पोलिसांना सुद्धा काल मारहाण केलेली.
एक तर गेल्या 2 वर्षामध्ये आपण जर बघितलं, ज्या दिवसापासून भाजप आणि शिंदे गटाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, 4 ते 5 ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना आमदारांनी तिथं मारलेलं आहे, धमकी दिलेली आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं. ही नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळामध्ये जी आलेली, त्याचा निषेध आम्ही करतो. प्रश्न दुसरा असा आहे की कांबळे हे भाजपचे आमदार आहेत, त्यांनी कोणाला मारलं? एका पोलीस अधिकाऱ्याला मारलं, त्याच्याचबरोबर अजून कोणाला मारलं तर जे काही अजितदादा मित्र मंडळ आहे त्याच्या एका पदाधिकाऱ्याला मारलं. कोणासमोर मारलं तर अजितदादा मित्र मंडळाचे प्रमुख म्हणजे अजितदादांसमोर ते मारलं आणि त्याच्यावर अजितदादा काहीच बोलले नाही. ह्याच्यावरूनच बरं काय समजून येतं आपल्याला, त्या गोष्टी कुठेतरी आपण सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे.
दादा, आव्हाड म्हणाले की घरच्या भेटीमुळे तुमच्यावर कारवाई झालेली आहे, तुम्ही यांना आव्हाडांच्या बोलण्याला दुजोरा द्याल का?
कारवाई सुरू म्हणजे ईडीची कारवाई.
कशाचं?
जितेंद्र आव्हाड म्हणाले की घरच्या भेटीमुळेच रोहित दादांवर कारवाई झाली आहे, त्यांच्या बोलण्याला तुमचा दुजोरा आहे का? तुमच्याच घरचं कोणी भेदी आहे?
मी याच्यावर काय बोलणार नाही. गेल्या 7 दिवसामध्ये दिल्लीला कोण कोण गेलं होतं, भाजपचं कोण गेलं होतं आणि अजितदादा मित्रमंडळाचं कोण गेलं होतं, याचा थोडासा प्रवासाचा डिटेल्स तुम्ही सर्वजण काढा, त्याच्यावरनं काही गोष्टी तुम्हाला कळतील. याच्या पलीकडे जाऊन मी काही बोलणार नाही. आणि तुम्ही जे म्हणाला आहात की मनी लॉन्ड्रिंग वगैरे हे काही नाही आणि एकतर ती कारवाई चालू आहे आणि सगळे कागदपत्रे आम्ही सर्वांनी दिलेले आहेत. आणि तुम्हाला एकच सांगतो, जे काही devendrafadnavis म्हणतायत, नाहीतर जे काही सत्तेत असणारे नेते आज मोठ्या मोठ्या आवाजात बोलत आहेत, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जर खरीच चूक मी केली असती तर एक, काल मी भारताच्या बाहेर असताना मी परत आलो नसतो. दुसरं, जर मी खरी चूक केली असती तर अजितदादांबरोबर त्यांच्याबरोबरच मी आता भाजपबरोबर जाऊन बसलो असतो, जे मी केलेलं नाही. कारण आमच्यासाठी विचार महत्त्वाचा आहे, महाराष्ट्र धर्म महत्त्वाचा आहे, महाराष्ट्राची अस्मिता महत्त्वाची आहे. आम्ही आमचा लढा तसाच कायम सुरू राहू आणि ईडी असू नाही तर कुठलाही विभाग असू, त्यांना जे जे काय सहकार्य करायचं आहे ते आम्ही करत राहू. अधिकाऱ्यांच्या बद्दल माझं काही दुमत नाही.
दादा, तुम्ही तिथं अजितदादांसोबत यावं, हे सगळे प्रेशर टॅक्टिक्स आहे का तुमच्यासाठी का?
हा
म्हणजे?
मी एवढंच म्हणेल की जे काही घोटाळा हे म्हणत आहेत, ज्याच्यामध्ये MSC बँकेचा घोटाळा बोलत आहे, तो कधी झाला, कसा झाला, तिथं प्रशासक कधी होतं, प्रशासक असताना कुठल्या कंपन्या विकल्या गेल्या, प्रशासक नसताना म्हणजे तिथं जे काही राजकीय नेते मंडळा बोर्डावर होते ते तिथं असताना कोणाच्या कोणाच्या कंपन्या तिथं कोणाकोणाला विकल्या गेल्या हे थोडं बघावं लागेल. आणि दुसरं, ती यादीमध्ये कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं आहेत ही एक यादी तुम्ही प्रसिद्ध करा असं मी सत्तेत असताना लोकांना म्हणतो. त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं होती, ज्याच्यावर एन्क्वायरी ही चालू होती, ती कोण कोण माणसं आहेत आणि ती माणसं आज त्याच पार्टीमध्ये आहेत का भाजपबरोबर गेलेत, याचा कुठेतरी अभ्यास करा. आणि हे सगळं असताना मग तुम्ही एकालाच का टार्गेट करताय हे कुठं कुठं ना कुठं तिथं सिद्ध होईल.
सर, रोहित दादा, जी कारवाई.
Bureau report, SBN Marathi, Pune.